आज आपण दोन चलातील रेषीय समीकरण हे प्रकरण बघणार आहोत. त्या प्रकरणातील एका चलाचा लोप करून समीकरण सोडवण्याची पद्धती व त्याचं त्या पद्धतीचं उपयोजन करायला आपण शिकणार आहोत. या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्री विशाल पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो. चला तर आपण आजचं सुरू करूयात आपला आजचा व्हिडिओ. बघा, या चलाचा लोप करून समीकरण सोडवण्याच्या पद्धतीच्या आधी दोन चलातील रेषीय समीकरण म्हणजे काय असतं ते बघूयात. ज्या समीकरणात दोन चले असतात आणि चल असलेल्या पदाची कोटी अस एक असते, अशा समीकरणाला आपण दोन चलातील रेषीय समीकरण म्हणतो. आजपर्यंत आपण किंवा नववीत दोन चलातील रेषीय समीकरणाचा अभ्यास आपण केलेलाच आहे पाचव्या प्रकरणामध्ये, चौथ्या पाचव्या प्रकरणात काहीतरी असेल. त्यापूर्वी एका चलातील समीकरण आठवीत शिकला होता, नववीत दोन चलातील रेषीय समीकरण शिकलात आणि ते समीकरणाची थोडीशी उजळणी आपण यावर्षी करूयात. बघा, इथं समीकरण लिहितो मी एक, दोन एक्स अधिक चार वाय बरोबर सात. या समीकरणाकडे आपण जर बघितलं तर एक्स आणि वाय ही दोन वेगवेगळी चल आहेत या समीकरणात. त्यांची कोटी म्हणजे असलेला घातांक, चलांच्या डोक्यावर असलेला घातांक हा दिसत नाही, याचा अर्थ एक आहे, कोटी एक आहे आणि दोन चल आहेत, म्हणजे हे दिलेलं समीकरण हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे. हे समीकरण सामान्य रूपात पुढील प्रमाणे लिहिलं जातं. म्हणजे पहिलं एक्स चल असलेलं पद, त्यानंतर वाय चल असलेलं पद, त्या आणि त्यानंतर स्थिरांक. स्थिरांक बऱ्याच वेळा समीकरणाच्या बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला दिलेला असतो, तो आपण डाव्या बाजूला आणला की उजव्या बाजूला शून्य राहतं आणि हे आपल्याला समीकरणाचं सामान्य रूप मिळतं. मग हे सर्व समीकरणासाठी आपल्याला लिहायचं झाल्यास आपण एक्स चलाचा सहगुणक ए मानू, वाय चलाचा सहगुणक बी मानू, स्थिरांकाला आपण सी मानू, ए एक्स अधिक बी वाय अधिक सी बरोबर शून्य हे आपल्या दोन चलातील रेषीय समीकरणाचं सामान्य रूप आहे. या रूपात शक्यतो दोन चलातील रेषीय समीकरण लिहिलं जातं. आता दोन चलातील रेषीय एखादं समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण आहे किंवा नाही ते ओळखायला आपण शिकूयात. इथं एक मी समीकरण लिहितो तुमच्या सर्वांच्या समोर. बघा, तीन एक्स अधिक दहा वाय वजा आठ बरोबर शून्य. यात बघा समीकरण रेषीय आहे की नाही, दोन चलातील आहे की नाही हे ओळखण्यासाठी आधी दिलेल्या समीकरणात दोन चल आहेत की नाही ते बघायचं, त्यानंतर त्यांचा घातांक किती आहे बघायचं, एक आहे का तर आहे. एवढं जर असेल तर दिलेलं समीकरण रेषीय समीकरण आहे असं आपण म्हणू शकतोय. आता आणखी एक उदाहरण घेतो मी इथं.
सात ए वजा पाच बी वर्ग बरोबर तीन. आधी दिलेलं समीकरण सामान्य रूपात लिहून घ्यायचं आपण. सात ए वजा पाच बी वर्ग, उजव्या बाजूला तीन गेले ते डाव्या बाजूला घेऊयात, वजा तीन बरोबर शून्य. यात आता बघायचं चल कुठली कुठली आहेत. यात नीट बघितलं तर आपल्याला दोन चलं दिसत आहेत, एक म्हणजे ए आणि दुसरं म्हणजे बी, अशी दोन चलं आहेत. आता एचा घातांक एक आहे आणि बीचा घातांक मात्र इथं दोन आहे, म्हणून हे दिलेलं समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण नाही. चला आणखी एक उदाहरण बघूयात आपण. बघा, सात एम अधिक वर्गमुळात एन वजा पाच बरोबर शून्य. या समीकरणात जर आपण बघितलं तर एम चल आहे, एन चल आहे, परंतु ते वर्गमुळात आलंय. जर एखादी संख्या वर्गमुळात असेल तर तिचा घातांक हा एक छेद दोन असतो, म्हणजे दुसरं मूळ असतं, वर्गमूळ असतं त्या संख्येचं. मग हा घातांक हा एक होईल का? नाही, म्हणजे एन चलाची कोटी इथं एक नसल्यामुळं हे समीकरण देखील वर्ग समी दोन चलातील रेषीय समीकरण नाही. आणखी एक समीकरण बघूयात आपण. बघा, वर्गमुळात तीन एक्स अधिक चार वाय वजा पाच बरोबर शून्य. दिलेलं समीकरण सामान्य रूपात आहे. इथं एक्स आणि वाय हे दोन्ही चल आहेत, दोघांचे घातांक एक दिसत आहेत, म्हणून हे समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण आहे. इथं बघा, हे सहगुणक वर्गमुळात दिला आहे, म्हणजे याचा आणि चलाचा काही संबंध नाही आहे. याच्या कोटीचा, चलाची कोटी एक असली पाहिजे फक्त, तर ते दिलेलं समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण असतं. चला आता पुढे जाऊयात आपण, पुढचा भाग बघूयात. आपण आता दोन चलातील रेषीय समीकरण कुणाला म्हणायचं ते बघायला शिकलोय, ते ओळखायचं कसं ते पण शिकलोय. आता पुढचा भाग बघा, डायरेक्ट आपण दोन चलातील रेषीय समीकरण सोडवायला घेऊयात. पहिला आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस. या समीकरणाला समीकरण नंबर एक म्हणूयात. आणि पुढचं समीकरण आहे ए अधिक पाच बी बरोबर बावीस, याला दुसरं समीकरण म्हणूयात. या दोन्ही समीकरणाचा नीट विचार केला, बघितलं, निरीक्षण केलं तर बी या चलाचा सहगुणक समान असल्याचं आपल्याला दिसतंय. मग बी या पदाचा आपण चलाचा लोप करू शकतोय आणि हे समीकरण सोडवू शकतोय. बघा, यातलं मोठं समीकरण कुठलं दिसतंय? एचा सहगुणकावरून ठरवायचं कुठलं समीकरण मोठं आहे किंवा नाही, लहान आहे. पहिलं समीकरण मोठं आहे. यात बीचे दोन्ही चिन्ह, बी ची चिन्ह धन असल्यामुळं आपण मोठ्या समीकरणातून छोटं समीकरण वजा करूयात. बी चलाचा लोप करायचा आहे आपल्याला, म्हणून समीकरण एक वजा समीकरण दोन करूयात आपण. समीकरण एक मधून समीकरण दोन हे वजा करूयात. बघा इथं लिहितो मी, वजाबाकी करतोय. तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस वजा ए अधिक पाच बी बरोबर बावीस. चला वजाबाकी करूयात आपण. तीन ए मधून एक ए गेला तर राहतील दोन ए अधिक पाच बी मधून पाच बी गेले तर शिल्लक राहतील शून्य, इथे लिहायची गरज नाही. आणि बरोबर सव्वीस मधून बावीस गेले तर राहतील इथं चार, म्हणजे दोन ए बरोबर चार असं समीकरण आपल्याला भेटलं. आता यात बघा पार्टिशन करतो पुढचं सोडवण्यासाठी. दोन ए बरोबर चार, हे ए इकडं दोन इकडं एच्या साईडला गुंत आहे, हे दोन चारच्या साईडला आलं तर भागेल, म्हणून ए बरोबर चार छेद दोन आपल्याला भेटेल. म्हणजे एची किंमत भेटली आपल्याला, दोन्ही चारला भाग लावला तर दोनचा बसेल, एची किंमत भेटली दोन. आता बीची किंमत काढूयात. बीची किंमत काढण्यासाठी एची ही किंमत आपण समीकरण एक किंवा बी मध्ये ठेवू, एक किंवा दोन मध्ये ठेवूयात. समीकरण दोन मध्ये ठेवूयात आपण. वरील किंमत किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. चला ठेवा. समीकरण दोन काय आपलं, ए अधिक पाच बी बरोबर बावीस. यात ए ची किंमत ठेवली दोन, एच्या जागेला ए ची किंमत दोन अधिक पाच बी बरोबर बावीस. हे दोन समीकरणाच्या दोन्ही बाजूतून आपण काढून टाकूयात, म्हणजे पाच बी बरोबर आपल्याला भेटतील वीस. हे बी इकडं गुंतायत, हे पाच इकडं बीला गुंतायत, या बाजूला आल्यावर वीसच्या भागतील. मग बी बरोबर वीस छेद पाच, म्हणजे वीसला पाचनं भागू, भाग लागेल चारचा. बीची किंमत आपल्याला भेटली चार. आणि मग आपल्याला उकल भेटली या समीकरणाची, बिंदू निर्देशक रूपात लिहायची उकल. ए या चलाचे किंमत पहिली लिहायची आणि नंतर बी चलाची किंमत लिहायची. दोन चार अशी या समीकरणाची उकल आहे. हे अशा पद्धतीने आपण दोन चलातील रेषीय समीकरण सोडवू शकतो. या पद्धतीला म्हणायचं समीकरण सोडवण्याची रेषीय पद्धती. समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण आपण चलाचा लोप करण्याच्या पद्धतीने सोडवलं आहे. आणखी एक उदाहरण बघूयात, तुम्हाला सोपं वाटेल. बघा यात जर बघितलं आपण तर पहिलं समीकरण आपल्याला इथं दिलं आहे पाच एक्स पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा तीन हे पहिलं समीकरण दिलं आहे आणि दुसरं समीकरण दिलं आहे एक्स अधिक पाच वाय बरोबर चार हे दुसरं समीकरण आहे. आता या दोन्ही समीकरणात आपण दोन्ही चलांचा जर विचार केला तर एक्सचा सहगुणक दोघांचे वेगवेगळे आहेत, समान सहगुणक नाही पाठीमागच्या उदाहरणासारखे, आणि वायचे सहगुणक पण वेगवेगळे आहेत. मग सहगुणक समान करण्यासाठी आपण एक्स या चलाचे सहगुणक समान करू शकतोय. बघा, इथं एक्सच्या पहिल्या समीकरणात एक्सचा सहगुणक पाच आहे आणि दुसऱ्या समीकरणात एक्सचा सहगुणक एक आहे. मग तो समान करण्यासाठी आपण समीकरण दोनला पाचनं गुणूयात. इथं लिहितो मी, समीकरण दोनला पाचने गुणू. बघा, गुणा एक्स अधिक पाच वाय बरोबर चारच्या प्रत्येक पदाला पाच गुणू. एक्सला पाचनं गुणलं तर पाच एक्स, वायला पाचनं गुणलं तर पाचा पाचा पंचवीस वाय होतील, पंचवीस वाय बरोबर चारला पाचनं गुणलं तर चारा पंचे वीस भेटतील. समीकरण दोनला आपण पाचनं गुणलं तर हे तिसरं समीकरण भेटलं आपल्याला दुसऱ्यावरून. आता समीकरण एक आणि तीनमध्ये एक्सचे सहगुणक समान आहेत, पाच पाच आहेत. मोठं समीकरण हे तिसरंच आहे त्यामुळं आणि एक्सचे सहगुणकाची चिन्ह पण समान असल्यामुळं आपल्याला वजाबाकी करायला लागेल. बघा, समीकरण तीनमधून तिसरं समीकरण मोठं दिसतंय, वायचा सहगुणक हा पहिल्यातल्या वायच्या सहगुणकापेक्षा मोठा असल्यामुळं समीकरण तिसरं मोठं आहे. मग समीकरण तीनमधून समीकरण एक आपण वजा करू. बघा, समीकरण तीन आहे पाच एक्स अधिक पंचवीस वाय बरोबर वीस वजा पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा तीन. वजाबाकी करूयात. पाच एक्समधून पाच एक्स गेले शून्य राहतील, पंचवीस वायमधून दोन वाय गेले तर राहतील इथं तेवीस वाय, आणि वीसमधून ऋण तीन गेले म्हणजे ऋण ऋण हे धन होतील आणि वीसमध्ये तीन मिळतील. हे वजाबाकीचं ऋणचिन्ह आणि तीनचं ऋणचिन्ह याचं धन होईल आणि वीस अधिक तीन होतील, इथं तेवीस येतील. हे तेवीस इकडं वायला गुणतायत, या साईडला आल्यावर भागतील आणि वाय बरोबर तेवीस छेद तेवीस म्हणजे एक ही किंमत भेटेल.
आता बघा पुढे सोडूयात आपण. वायची किंमत तर भेटली आपल्याला, आता एक्सची किंमत शोधायची आहे. त्यासाठी आपण वायची एक ही किंमत समीकरण एक, दोन किंवा तीन यापैकी कुठल्याही समीकरणात ठेवू शकतोय. यातलं सोपं समीकरण दुसरं वाटतंय म्हणून वायची एक ही किंमत आपण समीकरण दोन मध्ये ठेवूयात. वाय बरोबर एक ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. चला समीकरण दोन काय आपलं लिहून घेऊयात. एक्स अधिक पाच वाय बरोबर चार, यात वायची एक ही किंमत ठेवायची आहे. पाच गुणिले वायची किंमत एक बरोबर चार, मग एक्स अधिक पाच एक्के पाच बरोबर चार, हे पाच इकडं धन आहेत, या बाजूलाच गेल्यावर वजा होतील. एक्स बरोबर चार वजा पाच आणि एक्स बरोबर ऋण एक अशी एक्सची किंमत भेटेल. आणि मग आपल्याला उकल भेटेल. एक्सची किंमत आधी लिहायची पहिल्या चलाची आणि नंतर दुसऱ्या चलाची वायची किंमत. हे दुसरं समीकरण, दुसरं उदाहरण आपण सोडवलंय. आता पुढे जाऊयात, पुढचं उदाहरण सोडवूयात आणखीन एक, म्हणजे आपलं हा सराव संच क्लिअरच होऊन जाईल. इथं राहिलेल्या उदाहरणाचा सराव तुम्ही करू शकताय घरी. बघा आता इथं जरा वेगळ्या प्रकारचं आहे. या समीकरणात एक्सचा जो सहगुणक आहे तो दुसऱ्या समीकरणात वायचा सहगुणक आहे आणि पहिल्या समीकरणात वायचा जो सहगुणक आहे तो दुसऱ्या समीकरणात एक्सचा सहगुणक आहे. मग अशी समीकरणं सोडवण्यासाठी जरा वेगळी पद्धत वापरावी लागते. डायरेक्ट याला समीकरण आधी उत्तर तयार करूयात आपण. एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर या समीकरणाला समीकरण एक म्हणूयात. सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्नला समीकरण दोन म्हणूयात. या दोन्ही समीकरणाची एकदा बेरीज करूयात आपण. समीकरण एक अधिक दोन करू, म्हणजे बेरीज करू. बघा एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर अधिक अधिक सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. यांची आधी आपल्याला बेरीज करायची आहे. बघा एकोणपन्नास एक्स आणि सत्तावन्न वाय किती येते बेरीज? एकशे सहा एक्स हां, यांची वजा वजा चिन्ह समान असल्यामुळे बेरीजच होईल, पण ऋण ऋणचिन्ह येईल बेरजेला. एकशे सहा वाय येईल बरोबर यांची दोन अधिक दोन चार, सात अधिक पाच बाराला दोन हातच्या एक आणि इथं चारशे चोवीस. बघा या समीकरणाला जर आपण या बेरजेच्या समीकरणाला आपण चार न भागूयात, नाही एकशे सहा न भागूयात या बेरजेच्या समीकरणाला, तर आपल्याला दुसरं समीकरण भेटेल. एकशे सहा न भागल्यावर एक्स वजा वाय बरोबर चारशे चोवीसला जर एकशे सहा न भागलं तर चारचा भाग लागेल. भाग लावून बघा, याला समीकरण नंबर तीन म्हणूयात. पुढे चला, आता समीकरण एक आणि समीकरण दोन यांची आपण वजाबाकी करू. एकदा बेरीज करून बघितली आपण, समीकरण एक आणि दोनची बेरीज केली पहिल्यांदा, आता वजाबाकी करूयात. इथं बघा समीकरण एक आहे, समीकरण दोन मधून एक वजा करूयात. समीकरण दोन वजा समीकरण एक करू. समीकरण दोन आहे सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न वजा एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर. चला वजाबाकी करू. सत्तावन्न एक्समधून एकोणपन्नास एक्स गेले तर राहतील आठ एक्स. आठ एक्स हे ऋण चिन्ह समीकरणाचं, वजाबाकीचं ऋणचिन्ह आणि सत्तावन्न वायचं ऋणचिन्ह ऋण ऋण धन होतील. मग ऋण एकोणपन्नास वायमधून धन सत्तावन्न वाय गेले तर इथं शिल्लक राहतील आठ वाय आणि दोनातून दोन गेले राहिले इथं शून्य. वजाबाकी करतोय आपण. पाचातून सात गेले नाही जाणार, पंधरातून सात गेले राहिले आठ, चला एक आणि दोनातून दोन गेले इथं राहिले शून्य. ऐंशी वजाबाकी आली. आता हे जे समीकरण आपल्याला भेटलंय या समीकरणाला आपण आठ न भागूयात. या मिळालेल्या वजाबाकीच्या समीकरणाला आपण आठ न भागूयात. भागा आठ एक्स अधिक आठ वाय अधिक बरोबर ऐंशीला आठ न भागलं तर एक्स अधिक वाय बरोबर ऐंशीला आठ न भागलं तर दहाचा भाग लागेल दहा. इथं कारण लिहूयात आपण, याला समीकरण नंबर चार म्हणूयात. इथं कारण लिहूयात आठने भागून.
आता समीकरण तीन आणि चार ही वेगवेगळी समीकरणं भेटलीत, त्यांची आपण बेरीज करूयात. समीकरण तीन अधिक समीकरण चार करूयात आपण. समीकरण तीन आणि चार यांची बेरीज करू. समीकरण चार आहे एक्स अधिक वाय बरोबर दहा आणि समीकरण तीन आहे एक्स वजा वाय बरोबर चार. या दोघांची आपण बेरीज करतोय. एक्स अधिक एक्स दोन एक्स, वायमधून वाय गेले शून्य आणि दहा आणि चार चौदा. हे दोन इकडे एक्सला गुणतायत, या बाजूला आल्यावर भागतील आणि चौदाला जर दोननं भागलं तर सातचा भाग लागेल, म्हणजे एक्सची किंमत आपल्याला सात भेटेल. ही एक्सची सात ही किंमत आपण समीकरण तीन किंवा चार एकापैकी कुठल्या ठेवायची, समीकरण चारमध्ये ठेवूयात आपण. कुठल्या क्रमाने लिहित आलोय ते लक्षात ठेवा. एक्स बरोबर एक्स बरोबर सात ही किंमत समीकरण चारमध्ये ठेवू. समीकरण चार आहे आपलं एक्स अधिक वाय बरोबर दहा, एक्स अधिक वाय बरोबर दहा. यात एक्सची सात ही किंमत आपण शोधलेलीच ठेवूयात. सात अधिक वाय बरोबर दहा. हे सात इकडं बेरीज करतायत, या बाजूला गेल्यावर वजा होतील आणि वायची किंमत मग दहा वजा सात म्हणजे तीन भेटेल. एक्स आणि वायच्या किमती आपल्याला भेटल्या. यावरून आपण उकल लिहू शकतोय. उकल कंसात एक्सची किंमत आधी आणि त्यानंतर वायची. बघा, या पद्धतीनं आपण दोन चलातील रेषीय समीकरणं सोडवतोय. इथं प्रत्येक उदाहरणात आपण कुठल्या तरी एका चलाचा लोप केलाय. इथं वायचा लोप केला होता. या आधीच्या पण उदाहरणामध्ये आपण एका एका चलाचा लोप करून उत्तरापर्यंत पोहोचलेलो आहोत, म्हणून याला चलाचा लोप करण्याची पद्धती असं म्हणतात. यावर आधारित आपल्याला सरावसंच एक पॉईंट एक मधली उदाहरणं सोडवायचे आहेत. सर्वांनी काळजीपूर्वक व्हिडिओ बघा आणि सरावसंच एक पॉईंट एकचा सराव करा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, share आणि subscribe करू शकताय. आणि आजच्या पुरतं एवढंच. नंतर भेटूयात आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.